आमची मंडळी कशी चाललेली आहेत रस्त्यालाच, बघू शकता कशी थांबल्यात, चालतात, दमल्यात. तर ही अर्धी आलेली आहे दर्शन घेऊन, अर्धी चाललेली आहेत. तिशा हात पकड, हात पकड, हात पकड, हात पकड, हात पकड. आ
बोलेला का आल्यावर का भूताली
चला टाइम नाही टेबल, चला
नाही मी ते बाई
थांब ना, मी व्हिडिओ काढतो मस्त.
भेटली ना दादा.
ते बघ चालल्या पण. हात पकड. तर मंडळी चला आपण बहुतेक अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही कशी खूप गर्दी आहे इथं. रस्ता छोटासा आहे, बाजूला शेत आहे, झाडझुटे आहेत. बघा बघा आमच्या मंडळी पण आलेल्या आहेत पाहुण्या. देवाचं दर्शन बोलला तर कितीही लांब असू दे, पण भक्त देवाच्या शोधा शोधामध्ये जाणार दर्शन घेण्यासाठी. आणि आज महाशिवरात्री आहे म्हणून इथं भरपूर लोक दिसतात. कधी अचानक आलो वाराला तर इथं जास्त कोण दिसत नाही. तर चला आपण पुढे जाऊन दर्शन पण घेऊया. चला तुम्हाला दाखवते.
मग चालत चालत जय मा काय बोलतात ते,
देवाची जर मनात श्रद्धा असली नसली तरी सुद्धा सण आला की माणूस जाणारच, किती बी लांब असू दे पण जाणारच.
आई जाऊन आला चालत चालत उद्या चालू पण ना अयोध्याला. हो का?
असं का अयोध्येला चाललेल्या आहेत उद्या त्या आई. चला चला मित्रांनो, तर फायनली आपण पोचलेलो आहोत. बघू शकता इथे गाड्या लावलेल्या आहेत, भरपूर गर्दी आहे. तर आपण मेन रोड मधून नाही जाणार, आपण इथं शॉर्टकट मधून जाणार आहोत खालून, कारण आज भरपूर गर्दी आहे, आपल्याला व्हिडिओ काढायला पण नाही जमत. आपण आता शॉर्टकटने जाणार. चला.
एवढा मोठा आहे बघ.
हो, आज माझं हे क्लिअर नाही ना मोबाईल.
अरे शेपट दिसते बघ. तो बघ, तो पाय इकडं हलते बघ, तो बघ. अरे ना हो, तो फाट्यावर बघ ना, तो बघ ना.
नमस्कार मित्रमंडळी, तर बघू शकता आपण नागनाथांच्या मंदिरात आलो. हे नागनाथांचं मंदिर आहे, जुन्या काळातलं नवनाथाचे मधले नागनाथ. तर इथे नागदेव दर्शन देतात.
माझा चेहरा नका दाखवू मामी.
नेहमीच आहे. तर सगळे तिथं बघतात व नागनाथ आहेत तिथं. नागदेवाने दर्शन दिलंय. खूप म्हणजे ना छोटं आहे, तर तुम्ही बघू शकता बरीच लोक बघायला लागलेत, दर्शन घेतात नागनाथांचा. खूप अशी गर्दी आहे. अजून वरती सुद्धा मंदिर आहेत, आपण तिथे जाऊया. चला.
डोळे बंद कर.
आमच्या मोबाईल मध्ये पण याल. ए हाय करा, थांबा. जानू जानू राज
चल बाबा.
बाजू झाल्यावर असा कसा भाचा यो.
तिथं आमचा लक्ष नाही, आमचा लक्ष मोबाईल मध्ये आहे काय काय.
थांब इथेच, जाऊ नको.
थांब, इथेच थांब, इथेच थांब, इथेच थांब.
थोडासा.
हा मग महाराजांचं ओम नमो आदेश. तिशा धर. शंभू झाला.
हा?
कोण?
मला पडला. मॅगीला क्लाइंट घड्याळ.